ही कथा काही वर्षा अगोदरची आहे. माझ्या घरी आई, बाबा, मी आणि माझा भाऊ राहतो. मी मोठा आहे आणि माझा भाऊ लहान आहे. बाबांनी रिटायरमेंट घेतले होते, कारण त्यांचे दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात आले. पण त्यांची त्यावेळेस तब्येत बरोबर नव्हती, म्हणून ते गेले नाही. माझ्या लहान भावाचा दुसऱ्या शहरात कॉलेजमध्ये नंबर लागला होता, म्हणून लहान भावासोबत बाबा तिथे राहत होते आणि मी माझ्या आईसोबत राहत होतो. मी एका ऑफिसमध्ये जॉब करतो. आम्ही फ्लॅटमध्ये राहत होतो. आमच्या फ्लॅटमध्ये काही नवीन लोक भाड्याने राहायला आले होते. त्यांना जवळपास काही महिने झाले होते राहून, पण त्या कमी वेळात माझ्या आईसोबत त्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या बाईचे चांगल्या प्रकारे ओळख झाली होती. तिचे नाव विद्या होते. ती पाहायला फारच छान होती. तिला एक मुलगी होती आणि ती बाहेर शिकत होती आणि तिचा नवरा तिच्यापेक्षा वयाने फारच जास्त दिसत होता, पण ती आता पण जास्त वयाची दिसत नव्हती. तिचा स्वभाव फारच वेगळा होता. ती थोडी खोडकर आणि खुल्या मनाची होती. ती माझ्यासारखी लाजाळू नव्हती. ती मला नेहमी काही पण म्हणायची विचार न करता. माझी तिच्यासोबत ओळख होऊन फार दिवस झाले होते, पण मी तिच्यासोबत जास्त बोलत नव्हतो. मी कधी फ्लॅटच्या खाली फोनवर बोलत असेल तर ती म्हणायची, मैत्रीण सोबत बोलत आहे का? मी तिला म्हणालो, माझी कोणी मैत्रीण नाही आहे. तर म्हणायची, असे नाही होऊ शकत, एवढा छान दिसतोस, मैत्रीण तर असेलच. मी तिला फारदा सांगितले होते, तरी सुद्धा ती नेहमी अशीच म्हणायची. पण मी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होतो. तसेच तिच्याबद्दल माझ्या मनात कसलेही विचार पण नव्हते. पण एकदा असे झाले की आमच्या घरची लाईट गेली होती आणि ते उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे तर फारच गरम होत होते. तसेच फार वेळ होऊन सुद्धा लाईट आली नव्हती. तर आई म्हणाली, तू विद्याकडे जाऊन बघ तिच्याकडची लाईट गेली आहे का. मी सरळ तिच्याकडे गेलो तर ती हॉलमध्ये नव्हती. मग मी आतमधल्या खोलीत गेलो आणि तिची स्थिती पाहून माझ्या अंगात आग लागली. ती लाईट गेल्यामुळे अर्धवट अवस्थेत होती आणि ते बघून मला वेगळेच फील होत होते. मला नको ते स्पष्ट दिसत होते. ती मला बघून स्वतःला बरोबर करू लागली. मी लगेच येऊन हॉलमध्ये बसलो, पण माझ्या डोळ्यासमोर ते चित्र दिसत होते आणि ती आली. मी तिला सॉरी म्हणालो, तसेच बोललो, मला माहीत नव्हते तुम्ही या अवस्थेत आहे म्हणून. पण त्या दृश्यामुळे माझी अवस्था बिघडली होती. ती तिला दिसली. ती म्हणाली, लाईट गेली आहे आणि फार गरम होत आहे म्हणून मी तसे होते. मी तिला म्हणालो, आईने मला पाठवले होते की जाऊन बघ की तुमच्याकडे पण लाईन गेली आहे का म्हणून. पण ती मला म्हणाली, लाईट तर गेली आहे पण तुझी का बर लाईट सुरू झाली? मला तिचे बोलणे कळले होते, म्हणून मी तिला म्हणालो, तुमची स्थिती बघून मला फारच वेगळे वाटले होते. ती म्हणाली, याआधी कोणाला असे बघितले नाही का? मी म्हणालो नाही. ती माझ्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, मला माहीत आहे खूप फार लाजाळू आहे, कुणाशी जास्त बोलत नाही, म्हणून मी तुझ्यासोबत मस्करी करते, पण तुला आवडत नसेल तर मी यानंतर मस्करी करणार नाही. आता मी पण तिच्याकडे बघून म्हणालो, तुम्ही नेहमी मस्करी करू शकता, तुम्हाला जसे वाटेल तसे करा, मला काही हरकत नाही. आता तिने माझी एक खोड काढली आणि म्हणू लागली, तू तर फारच शहाणा झाला आहे. आणि आम्ही दोघेही हसू लागलो. त्या दिवसानंतर आमच्यामध्ये एक नवीन नाते निर्माण झाले. आमचे बोलणे पण वाढले. मी कधी वेळ मिळाला की तिच्याकडे येऊन बसायचो आणि तिला एकदा म्हणालो, तुमचा नवरा हा फारच बाहेर असतो. तर ती म्हणाली, अगोदर काही वर्ष आमचे फार जमायचे, पण आता ते कामाकडे जास्त लक्ष देतात आणि माझ्याकडे फारच कमी. त्यांना मी अनेकदा या गोष्टीबद्दल बोलले, पण त्यांना कामाचीच जास्त आवड आहे, माझ्याकडे त्यांचे फारच कमी लक्ष असते. मग मी गमतीने तिला हळूच म्हणालो, आता मलाच तुमच्याकडे लक्ष द्यावे लागेल. तर तिने फार नाजूक स्माईल दिली आणि म्हणाली, आजकाल फार मस्करी करायला लागला आहे. आता मी तिची खोड काढली आणि म्हणालो, तुम्हाला पण आवडते ना माझी मस्करी? आमचे वागणे आता असे नेहमी होत होते आणि त्यामुळे आम्हाला फार छान वाटायचे. मी कधी तिच्याकडे गेलो नाही तर ती कॉल करायची आणि मला आपल्या घरी बोलवून गप्पा गोष्टी करायची. तिच्या मनात काय होते माहीत नाही, पण आता ती अगदी जवळ येऊन बसायची आणि त्यामुळे आमचे जवळीकतेचे प्रमाण वाढत चालले होते. मला पण तिच्यासोबत बोलले छान वाटत होते. एकदा तर ती अर्धवट अवस्थेतून माझ्या समोर गेली आणि माझ्याकडे बघत होती. माझे लक्ष तिच्याकडे गेले. नंतर थोड्या वेळाने ती आली. मी तिला म्हणालो, तुम्ही माझ्या समोरून अशा अवस्थेत का गेले? तर म्हणाली, तू बसून होता, माझे सर्व त्या खोलीत होते म्हणून मला जावे लागले. मी तिला म्हणालो, तुम्ही माझ्या समोरून असेच जाता त्यामुळे मला कसे तरी होतंय. तर ती हळूच म्हणाली, होऊ दे ना, आणि काही झाले तरी मी आहे. आता मला समजले होते तिच्या मनात काहीतरी आहे. मी तिच्या जवळ येऊन म्हणालो, तुम्हाला फार आवड दिसत आहे काहीतरी होण्याची. तर ती हसली पण बोलली काहीच नाही. आमचे असे वागणे आम्हाला फार छान वाटू लागले. त्यामुळे दिवसांदिवस यात मनाची पकड अजून मजबूत होऊ लागली. आमचे मन एक होऊ लागले होते. आणि ती म्हणाली, आधी तर तू फार लाजाळू होता, पण आता तुझे वागण्याचे बदलून गेले आहे, नेहमी मस्करी करत असतो. मी म्हणालो, तुम्हीच मला सवय लावली आहे. तर ती हसली. एक दिवस मी तिच्याकडे गेलो, ती आपल्या खोलीत होती. मी तिच्या जवळ बसून बोलत होतो आणि बोलता बोलता मी तिच्याकडे बघितले तर म्हणाली, काय बघतोस? मी तिला म्हणालो की ती काही तुमच्या डोळ्यात साठवून ठेवले आहे. तर म्हणाली, तुला माझ्या डोळ्यातले भावना समजल्या आहे. मी तिला म्हणालो, हो, तुम्ही या डोळ्यात फार गोष्टी लपवल्या आहे आणि केव्हा त्या गोष्टी बाहेर निघणार तुम्हालाच माहीत आहे.
आता ती माझ्याकडे बघत म्हणाली, आता तूच त्या गोष्टी बाहेर काढू शकतोस. आता मी पुढे जाऊन आपले हात त्या दिशेने नेले तर ती उत्साहात आली आणि मी अजून जास्त प्रयत्न करू लागलो तर तिची स्थिती बिघडू लागली. आता तिने पण माझ्यावर ठेवून दिले आणि मी तिला पाठिंबा देऊ लागलो. आम्ही आता पूर्ण उत्साहात आलो होतो म्हणून लगेच आपले वेगळे केले. आता माझ्या समोर ते दृश्य होते जे कधी मी बघितले नव्हते. आता आम्हाला रोखणारे कोणी नसल्यामुळे मी हळूहळू त्यावेळी त्या गोष्टीचा आनंद घेऊ लागलो. कधी इकडे तर कधी तिकडे आपला उत्साह दाखवू लागलो. तिची अवस्था फारच वेगळी झाली होती आणि तिला त्याचा आनंद फार चांगल्या प्रकारे होत होता. आता मी जास्त वेळ न घेता आपल्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टीकडे गेलो आणि हळूच आत शिरलो. पण आता तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता आणि तिचा तो आवाज मला अजून आनंद देऊ लागला. आता मी अजून दुप्पट पद्धतीने आपले काम करू लागलो. ती पण मला प्रतिसाद देऊ लागली आणि म्हणू लागली, मला तुझ्या सोबत बोलले की या तू जवळ असला की अनेक गोष्टी मनात निर्माण होतात आणि आज त्या गोष्टी पूर्ण होताना दिसत आहे. त्यामुळे मला फार छान वाटत आहे. फार वेळ आम्ही आपल्या गोष्टीत पूर्णपणे सामावून गेलो होतो आणि ती पण माझा साथ फार चांगल्या प्रकारे देत होती. पण आता आम्ही दमलो होतो, वेळ जास्त झाला होता. मानू काही वेळाने आमचे वादळ थांबले आणि मी काही वेळ थांबून आपल्या घरी आलो. त्यानंतर आमचे अनेक दिवस असेच सुरू राहिले, पण ती आता काही महिन्यासाठी बाहेर गेली आहे. मला त्या गोष्टी आठवल्या की फार छान वाटते. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.